छत्रपति शिवाजी महाराज स्मारक समिती उर्जानगर दुर्गापुर जिल्हा चंद्रपुर तर्फे मालवन राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला अख्या हिन्दुस्तानाचे आरध्द दैवत छत्रपति शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अख्या हिन्दुस्तानाला सतांप येणारी घटना आहे. या प्रकरणात जो कोणी दोषी आढळल्यास त्याच्यांवर कठोर कार्यवाही करण्यात यावी याकरिता जाहीर निषेध करत मुडन करून आंदोलन करण्यात आले. त्यावेळी सदिंप शेख, सागर धनकसार, नामन पवार, धीरज दुर्योधन, नागेश कडुकर, अंकित वाघमारे, मनोज मगाम, राजा शेख, स्वपनिल खांडेकर, अमोल दुर्योधन, पीयुष चादेंकर, मनोज इटकर व असंख्य शिवभक्त उपस्थित होते. जय भवानी, जय छत्रपति शिवाजी महाराज.
निषेध असो, निषेध असो. छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की जय. भवानी.